जी जाम होऊ नये तिकडचा याची काळजी घ्यावी. आपल्याला आता इथे डॉक्टर स्वर्गीय डॉक्टर नीलकंठजी गमने यांच्या यांच्याकडनं पाचशे रुपये पारितोषिक जाहीर झालेलं आहे. सोबतच डॉक्टर भूपेंद्र वंजारी यांच्याकडनं पाचशे रुपये पारितोषिक जाहीर झालं आहे. आणि रहाटे जडीबुटी यांच्याकडनं पाचशे रुपये पारितोषिक जाहीर झालेलं आहे. तरी या सर्वांचे
सर्व बालकांना सर्व बालकांसाठी उत्कृष्ट भेट इथे मंडळाने सादर केलेली. सुंदर नंदी सजावट, सुंदर वेशभूषा या सर्व भेटींचा सहभाग केलेला आहे. अतिशय सुंदर दृश्य मी बघू शकतो. तरी सर्व बालकांना आणि पालकांना तान्हापोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. लगेचच बायपास चौकात तान्हापोळ्याला सुरुवात होणार आहे. कारण
पुस्तकाचा वाटप चालू झालेला आहे. तरी सर्व पालकांनी आपापल्या बाल्या बाळाला.
आज बायपास चौक umred येथे चिमुकल्यांच्या तान्हा पोळ्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सर्वांनी काळजी जी आहे ती सर्व पालकांनी घ्यायची आहे.
अब तेरे को फेमस करता हूँ मैं.
आजच्या या तान्हा पोळ्या कार्यक्रमाची
अरे वा वा वा, शंकर पार्वती.
डॉक्टर भूपेंद्र वरची नोंद घ्यावी अशी मी सर्व पालकांना या ठिकाणी विनंती करतो. अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी आपण तान्हा पोळ्या या
अरे वा.
ठिकाणी पारितोषिक वितरित करावं. विशेष वेशभूषेमध्ये हे पारितोषिक आहे. लावण्य आठवा सुधाकर भाऊ चौधरी हिला सायकल या ठिकाणी प्रोत्साहन वितरण करण्यात आलेलं असेल, वितरण करण्यात येत आहे.
हाय.
दुसरं बक्षीस आहे तीस नंबर, तिसरा नंबर लागलेला आहे. मोठा वाला कॅरम बोर्ड सिक्स. या दोघांना पण स्टडी टेबल दिलेला आहे. चौऱ्याऐंशी नंबर, दोन नंबर काढा आता. एक चौऱ्याऐंशी आहे, आणखी सोबत चारशे एक्केचाळीस. चौऱ्या चौऱ्याऐंशी यांना आज सिक्स्टी सेव्हन नंबर, तीनशे तेहतीस नंबर यांना स्कूल बॅग भेटलेली आहे. तर कृपया मंचकावर येऊन आपले बक्षीस घ्यावे. चारशे त्रेचाळीस नंबर, आठवं स्कूल बॅग. हा.